नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज कसबे वांगे कडेगाव येथे भव्य दिव्य मित्रांनो मैदान संपन्न झालं आहे. कडेगाव येथे श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त मित्रांनो हे मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो त्या दिवशी आपण बघायला गेलो तर राहुलभाई पाटील यांच्या नावाने चिठ्ठी नोंदवली गेली होती या मैदानात. त्याच्यामुळे प्रेक्षकांना खूप आतुरता होती की बिंदूरचा बेताज बादशाह मथुर या मैदानात येणार का? तर मित्रांनो मथुर या मैदानात येणार नाही. मथुर आरामावरतीच आहे मित्रांनो, लवकरच आपल्याला दिसणार आहे. तसेच मथुरचा भाऊ कॉकटेलसुद्धा लवकरच मित्रांनो मुंबईमध्ये येत आहे मैदानात गाजवायला. त्याच्यामुळे तो सुद्धा बिनजोड गाजवेल आणि आता मथुरलासुद्धा मित्रांनो दोन छोट्या भावांची साथ लाभेल. हार जीत हा खेळाचा भाग आहे, परंतु बिनजोडचा बेताज बादशाह मथुर लवकरच टॉपचा कमबॅक करेल. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज मित्रांनो मथुर कोणत्याच मैदानात आपल्याला दिसणार नाही. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.